नमस्कार, Taloda वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. दुर्दैवी घटना, अंगावर वीज पडून 9 वर्षीय चिमुकलीचा मृत्यू, आई जखमी. रवींद्र वळवी, मोलगी प्रतिनिधी. मोलगी तालुक्यातील निंबीपाडा येथे शुक्रवारी दिनांक जून 14 दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास वीज पडून एका 9 वर्षांच्या चिमुकलीचा जागीच मृत्यू झाला असून तिची आई गंभीर जखमी झाली आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार मोलगीचा निंबीपाडा येथील दिलीप टेडगा वसावे यांच्या राहत्या घरात ही दुर्दैवी घटना घडली. घटनेच्या वेळी मुलगी माया दिलीप वसावे, वय 9 वर्षे, ही लाकडी खांबाजवळ बसून जेवण करत होती, तर तिची आई रमाबाई दिलीप वसावे, वय 37 वर्षे, घरात हजर होत्या. गावात जोरदार पाऊस आणि विजांचा कडकडाट सुरू असतानाच अचानक घरावर नैसर्गिक वीज कोसळली. या दुर्घटनेत मायाला विजेचा जोरदार धक्का लागल्याने तिचा जागीच मृत्यू झाला, तर रमाबाई यांनाही विजेचा धक्का लागल्याने त्या जखमी झाल्या आहेत. त्यांना तातडीने मोलगी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच मोलगी पोलिसांनी तातडीने BNSS कलम 194 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस सब इन्स्पेक्टर सागर गाडीलोहार करत आहेत. या घटनेमुळे संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे.